नेर येथे दुर्गादेवीच्या मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात. दुर्गादेवींच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवताना कारागीर. धुळे तालुक्यातील नेर येथील श्याम आर्ट कला केंद्राचे कारागीर हे दुर्गादेवीच्या मूर्तींचं काम सुरू असून अंतिम टप्प्यात आले आहे. तसेच अवघ्या दोन दिवसांवर नवरात्र उत्सव असून कारागिरांची देखील धावपळ सुरू आहे. दुर्गादेवीच्या मूर्तीवर कारागीर अखेरचा हात फिरवत असून घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या आहेत. तसेच मोठ्या दुर्गादेवी मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात असून बावीस सप्टेंबर पासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. घटस्थापनेसह देवी मूर्तीची स्थापना करण्याची परंपरा असल्याने मूर्तिकारांकडून मूर्ती साकारण्याच्या कामास वेग आला आहे. यंदा नेर येथे मोठे मोठे दुर्गादेवींच्या मूर्त्या तयार केल्या जात आहेत. तसेच भाविक घरगुती मूर्तीचे स्थापण्यापेक्षा सार्वजनिक दुर्गा मंडळांमध्ये देवींची स्थापना करण्यात येत असल्याची माहिती शहरातील मूर्तिकार गजानन गुजरे यांनी दिली. तसेच नवरात्री उत्सव साजरे करणाऱ्या सार्वजनिक मंडळांची संख्या वाढली आहे. नेर हे मोठे बाजारपेठेचं गाव असून दुर्गा माता मोठ्या देवींच्या मूर्त्या स्थापन करण्यात येत असून मित्रमंडळांकडून दुर्गादेवी मूर्तीची मागणी होत आहे. घरगुती देवीची मूर्ती तयार झाली आहे तर सार्वजनिक मंडळात स्थापन करण्यात येत असलेल्या मोठ्या मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या एक दोन दिवसात त्यांचंही काम पूर्ण होणार. अवघे दोन दिवस शिल्लक राहिल्याने मूर्ती साकारण्यासह तयारीस वेग आला. एक फुटापासून ते सात फुटापर्यंत देवी मूर्ती साकारल्या. यामध्ये सप्तशृंगी, दुर्गा, रेणुका, महालक्ष्मी, कालिका देवी, महिषासुरमर्दिनी अशा पेहरावाच्या मूर्त्या तयार केल्या जातात. अनेक दुर्गा देवींच्या मूर्तींच्या मूर्तींची मोठी मोठी मागणी आहे. तसेच नवरात्र उत्सवाच्या तयारीला जोरदार सुरुवात झाली आहे. Mdtv news प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.